सार्थ श्रीमद दासबोध दशक पहिला, समास सहावा, श्रोतेजनस्तवन. श्रीराम समर्थ. आता भक्त, ज्ञानी, संत, सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न आणि सत्यवादी असणाऱ्या श्रोत्यांना मी वंदन करतो. एकजण सत्वाचा सागर आहे, काहीजण अत्यंत बुद्धिमान आहेत. एक शब्दरत्नाची जणू खाणच आहे. त्यात कोणी अर्थरूप अमृताचे भोक्ते आहेत, तर कोणी प्रसंगी उत्तम वक्तृत्व गाजवणारे, तर कोणी नाना प्रकारच्या शंकेचे निरसन करून निश्चित मत मांडणारे आहेत. ज्यांना ज्ञानग्रहण करण्याची शक्ती अपार आहे असे हे ईश्वराचे अवतार वाटतात. ते प्रत्यक्ष देवच इथे येऊन बसलेले आहेत. अथवा मूर्तिमंत शांतीचे स्वरूप असणारी, सत्वगुणांनी भरणारी ऋषी मंडळी इथे आली असून त्यांच्यामुळे या सभेला परमशोभा आलेली आहे. ज्यांच्या हृदयात वेदाचा खरा अर्थ विलसत आहे, ज्यांच्या मुखी अर्थात त्यांच्या जिभेवर प्रत्यक्ष सरस्वतीचा वास आहे, ते साहित्यावर बोलू लागले की प्रत्यक्ष देवगुरु बृहस्पतीच वाटतात. हे अगदी अग्नीसारखे आहे, पवित्र आहेत. ते स्मृतिरूपी किरणांचे सूर्य आहेत, ज्यांच्या ज्ञानदृष्टीपुढे हे ब्रह्मांड क्षुल्लक आहे. जे अखंडपणे सावध आहेत, ज्यांना तिन्ही कालाचे ज्ञान आहे, जे आत्मज्ञानी असून सदैव अभिमानरहित आहेत, जे सर्वज्ञ असल्याने त्यांच्या नजरेतून गेले नाही असे जगात काहीच उरलेले नाही. ज्यांनी आपल्या मनाने सर्वस्व पदार्थ पाहिलेले आहे, जे जे काही साठवून सांगावे ते ते त्यांना पूर्वीच माहीत असते असा अनुभव येतो. अशा श्रोत्यांपुढे जाणतेपणाने काय बोलावे? परंतु हे श्रोतेजन गुणग्राहक आहेत म्हणून मी मोकळ्यापणाने बोलतोय. कारण भाग्यवंत पुरुष कोणत्या गुणांचे सेवन करीत नाही. असे थोर पुरुष सदैव उत्तमोत्तम पक्वानाचे सेवन करीत असतात, परंतु कधीकधी ते रुचीपालट म्हणून साधे अन्न खातात. तशीच ही माझी प्राकृत वचने आहेत. आपापल्या शक्तीप्रमाणे मनोभावे परमेश्वराचे पूजन करावे, परंतु यथाशक्ती पूजा करूच नये असा विचार कोठेही सांगितलेला नाही.
तसा मी एक वाचेने दुर्बल आहे. माझे श्रोते परमेश्वर स्वरूप आहेत. त्यांची पूजा मी बोबड्या बोलांनी करू पाहत आहे. वास्तविक माझ्याजवळ विद्वत्ता नाही, कला नाही की चातुर्य नाही. माझ्याजवळ भक्ती, ज्ञान आणि वैराग्यही नाही. मला शब्दाची सुंदर गुंफण अथवा रचनाही करता येत नाही. असा हा माझा वाकविलास अर्थात साहित्य प्रकार आहे. परमेश्वर भावाचा भोक्ता आहे आणि म्हणून स्पष्टपणे बोलतोय. श्री समर्थ म्हणतात, जो माझ्या शब्दरचनेकडे पाहणार नाही. तुम्ही श्रोतेजन प्रत्यक्ष परमेश्वर स्वरूप आहात. तुम्हापुढे माझी विद्वत्ता ती कशी आहे किंवा किती आहे? मी बुद्धिहीन, अल्पबुद्धी आहे, तरीही तुमच्याशी सलगीने वागतो आहे. या जगात सामर्थ्य पुरुषाचा पुत्र मूर्ख जरी असला तरी त्याच्या अंगी सामर्थ्य हे असतेच, त्याला मोठेपणा मिळते. त्याच न्यायाने मी हीनदीन असूनही तुम्हा संत सज्जनाची सलगी करत आहे. वाघ आणि सिंह हे भयंकर प्राण्यांना पाहून लोक घाबरून जातात, परंतु त्यांची पिल्ले त्यांच्यासमोर निशंकपणे खेळत असतात. त्याचप्रमाणे मी तुम्हा संताचे लेकरू आहे. तुम्हा संताजवळ बोलतो आहे. तुम्ही अंतःकरणापासून माझी काळजी घ्याल यात शंका नाही. आपले पोर काही वावगे बोलले तरी तुम्ही सांभाळून घ्याल, काही कमी पडले तर ते पूर्ण कराल हे सांगायला नको. तुम्ही संतजन साऱ्या विश्वाचे मायबाप आहात. प्रेमापोटी तुम्ही आपोआप मला सांभाळून न्याल, कारण जिथे प्रेम असते तिथे मन स्वाभाविकपणे असे वागत असते. माझ्या मनातील हेतू तुम्ही आपल्या मनाने ओळखावा आणि योग्य असेल ते करावे. पुढील कथन लक्षपूर्वक ऐकावे अशी हा दासाचा दास रामदास तुम्हाला प्रार्थना करतोय. समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.